अ, खरोखर एक चमत्कार की सरांनी अ, आम्ही कार्यशाळा घेतली गावात आमच्या तुर्चीमध्ये आणि त्याच्यात अमोनिया ॲसिड कसं तयार केलं जातं आम्ही सरांचं यूट्यूबवरनं नेहमीच पाहतो आणि स जवळजवळ सगळ्या निविष्टी आम्ही तयार केलेत. पण अमोनिया ॲसिडचा बाबा आपण वापर करावा. पाऊस भयानक आहे, मेथी टाकली होती, मेथी एक दोन पानावर होती आणि आम्ही अमोनिया ॲसिडची फवारणी घेतली. त्याचा चमत्कार असा झाला की आज कुठंही बाजारात मेथी किंवा भाजीच नाही, पण आज आपली पेंडी तीस रुपयेनं मागणी चालू आहे. एका पेंडीला तीस रुपये. हा चमत्कार आपले गुरुवर्य अंकुश पाटील सरांचा आहे. का तर अमोनिया ॲसिडचा इतका मोठा परिणाम होईल असं खरोखर वाटलं नव्हतं. सर, अ, भाजी अ, आम्ही येताना घेऊन येणार होतो, पण अ, गडबडीत लवकर आलोय, त्याच्यामुळे आम्ही पुन्हा विसरून आलो. पण प्रत्येक गोष्टीचा आम्हाला पूर्णपणे अनुभव आलाय. लाईम सल्फर आम्ही तयार केलं, त्याचा सुद्धा अप्रतिम रिझल्ट आम्हाला मिळाला. जेवढी जेवढी सरांची औषधं आहेत ते आम्ही तयार केलीत आणि त्या प्रत्येक गोष्टीचा, आता तुम्हाला फक्त एकच सांगितलं की बाबा नो भाजीचा, असा प्रत्येक गोष्टीचा आम्ही अ, त्याच्यावर वापरून आम्हाला तो अनुभव आला. आम्ही बऱ्याच जणांना सांगतोय, आमचा शेतकरी गट आहे, आम्ही गावागावात सांगतोय की बाबा तुम्ही तयार करा, स्वतः तयार करा आणि ज्या वेळेला तुम्ही स्वतः का स्वतः तयार करशीला त्याच वेळेला आपण सुजलाम सुफलाम होऊ, हा भारत देश खरोखर ग्रीन होईल. तर आम्ही आणखी एक प्रयोग केलाय की तो अ, ऊसावरती. आज ऊस तो पाहिल्यानंतर कोणीही म्हणत नाही, त्याचा व्हिडिओ सुद्धा केलाय. दोन महिन्याचा ऊस असा कोणाचाही नाही, हा दोन महिन्यात ऊस आलाय फक्त सरांच्या या पुण्याईमुळेच. त्याला काय लाईम सर्पल सोडलंय, अमोनिया ॲसिड सोडलंय, जे सरांनी सांगितलंय तेच तयार केले आणि ते सोडले. आज कुणीही म्हणत नाही की हा दोन महिन्याचा ऊस आहे. एवढा मोठा चमत्कार आम्हाला याच्यातून दिसलाय. हा आपण प्रयोग करत असताना फक्त एक होतं, शेतकरी काही चुका होतात, वारंवार व्हिडिओ बघा, का तर आमच्या हातून सुद्धा एक दोन चुका झालेत. वारंवार व्हिडिओ बघा, नेमकं काय कशात मिक्स करायचं आहे हे जर आपल्याला समजलं. मायक्रोन्यूट्रंटची बाटली आम्ही विकत आणली आणि आपलं मायक्रोन्यूट्रंट हे चेक केलं तर आप हे विकत आणलेल्या मायक्रोन्यूट्रंटपेक्षा हजारो पटीनं मायक्रोन्यूट्रंट आपलं चांगलं आहे. याचा आम्हाला आम्ही मकावर सुद्धा प्रयोग केला, एका दोन ओळीला विकत आणलेलं मायक्रोन्यूट्रंट मारलं आणि आपण तयार केलेलं मायक्रोन्यूट्रंट आमन आपण अर्ध्या एकराला मारलं, जमीन आसमानचा फरक. आम्ही त्याचे व्हिडिओ आणि फोटो सुद्धा ठेवले की खरोखर काय परिणाम. का तर सरांनी आम्हाला सांगितलं होतं तुम्ही गोष्ट वापरत असताना, सुरुवात करत असताना तुम्ही स्वतःच्या शेतातल्या अगोदर फोटो घ्या आणि मग आपलं वापरा, मग त्याचा किती रिझल्ट दिसतोय. मग आम्ही दोन्ही पद्धतीने बघितलं, विकत आणून पण बघितलं कंपनीचं आणि आपण स्वतः तयार केलेलं, आपण स्वतः तयार केलेलं त्याला कुठंही म्हणजे मागमूस सुद्धा त्या कंपनीचा राहत नाही, इतकं छान प्रकारे तयार होते. आपण इथून पुढच्या काळात असंच जर करत राहिलो का तर आजच्या जगात शेतकऱ्याला कुणीही वालीला नाही, पण शेतकऱ्याला शेतकरीच साथ देणार आहे आणि आपण आप- सुजलाम सुफलाम होणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. माझं नाव सतीश रंगराव पाटील, तुरची, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस झिरो आठ झिरो सहा एक्कावन्न. नव्याण्णव एकवीस.